हा हनुमान जयंतीचा माझा जन्म असल्याने मी कधीही कुणाला कमी लेखत नाही.
ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी राजकारणात प्रवेश केला असून भारतीय जनता पक्षाकडून ते उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील. मावळत्या खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांच्या भाजप प्रवेशामुळे समाज माध्यमांवर संमिश्र प्रतिक्रिया उमटतायत. त्यातच ठाकरे गटाचे नेते अभिनेते किरण माने यांनी मात्र उज्ज्वल निकम यांच्यावर टीकेची झोड उठवली. काल त्यांनी एक पोस्ट करत उज्ज्वल निकम यांचा निकम्मा नाग असा उल्लेख केला होता. आज पुन्हा एकदा त्यांनी नमशिवसैनिकांना एक आवाहन करत उज्ज्वल निकम यांचा समाचार घेतलाय. माझ्या तमाम शिवसैनिकांनो, शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या गद्दारांना कायदेशीर ठरवणारा निकम्मा तावडीत सापडलाय. असा घुमवा की घाम फुटला पाहिजे आणि तोंडाला फेस आला पाहिजे भामट्याच्या. जय महाराष्ट्र, असं किरण माने यांनी म्हटलं. तसंच मी कितीही मानवतावादी असलो तरी भक्ताड जमात वेदनेनं तडफडली की मला क्रूर आनंद होतो. तेवढा एक टक्का मी जरा राक्षसी वृत्तीचा आहे. केवळ त्यामुळे ॲडव्होकेट निकम्मा यांनी जरा जास्तच दणके खाल्ले माझ्याकडून. बाकी तुर्तास दोन दिवस I rest my केस असं म्हणत त्यांनी उज्ज्वल निकम यांना टोला लगावला. दरम्यान उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम अशी लढत पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोण बाजी मारणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.